पुढची बातमी बघूयात. खासदार Sanjay Raut यांच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Nirupam हे चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत. Sanjay Raut यांनी नेपाळच्या हिंसाचारावरून भारत सरकारला इशारा दिला, अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली होती. आता Sanjay Nirupam यांनी वर्सोवा पोलीस ठाण्यामध्ये राऊतांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी एक तक्रार दिली आहे. Sanjay Raut यांचं कृत्य हे देशद्रोही आणि भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी कट रचत असल्याचं म्हणत निरुपम यांनी ही तक्रार दाखल केली.
नेपाळमध्ये परवा जो हिंसाचार झाला, त्या हिंसाचारचा सूत्र पकडून उबाठाचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी 2-3 असा tweet केला आणि अक्षरशः या देशाच्या पंतप्रधानाला धमकी दिलेली आहे. आणि त्या tweet मध्ये हिंसा भडकविण्याचा काहीतरी ते प्रयत्न करत आहेत असा साफ दिसतो. यासाठी मी आज versova police station मध्ये Sanjay Rautच्या विरोधात एक तक्रार घेऊन आलेले आहोत.